नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात As News Live. Pandharkawada शहरातील शिवाजी वार्ड येथे वेल्डिंग शॉप असलेल्या राम तुपट यांच्या पत्नी रंजना तुपट, वय सत्तेचाळीस वर्ष, या दिनांक सात ऑक्टोबर रोजी रात्री अंदाजे साडेआठच्या दरम्यान स्कूटीने केळापूर येथे जात असताना त्यांचा अपघातून जागीच मृत्यू झाला. तर त्यांच्या स्कूटीवर मागे बसलेल्या प्रगती गणपत जुवारे, वय तीस वर्षे, या गंभीर जखमी झाल्या आहे. रंजना तुपट आणि प्रगती जुवारे हे जगदंबा देवीचे दर्शन घेण्यासाठी केळापूर येथे जात होत्या, तेव्हा केळापूर बायपासवरील श्याम जिनिंगसमोर उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला त्यांच्या स्कूटीची मागून धडक बसली. अपघाताची तीव्रता इतकी होती की रंजना तुपट यांच्या घटनास्थळीच मृत्यू झाला, तर प्रगती जुवारे या गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तातडीने यवतमाळ येथील रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले आहे. अपघातातील ट्रॅक्टरमध्ये लाकडे भरून होती आणि ते काटा करण्यासाठी जिनिंगसमोर रोडवर उभा होता, अशी माहिती मिळाली असून या घटनेचा अधिक तपास पांढरकवडा पोलीस करीत आहे.